चिपळूण तालुक्यामधील सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं, सह्याद्रीच्या पायथ्याशी असलेलं एक गाव आहे तळवडे आणि या गावामध्ये मोबाईलच्या विविध समस्या आहेत आणि इथं या गावामध्ये लागलेला एक बॅनर विशेष लक्षवेधी ठरतोय. आपण पाहू शकतो या दृश्यांमधून हाच तो बॅनर आहे. त्या बॅनरवरती नेट द्या, मत घ्या अशा आशयाचा उल्लेख आहे. पुढाऱ्यांनी फुकट गावात फिरू नये, आमच्या भावना समजून घ्या, अशा भावना इथं तरुणांनी मांडल्या आहेत. अशा पद्धतीचा बोर्ड लावला आहे. तळवली गाव म्हणतंय असा आशय दिला आहे. आता गावात इंटरनेट कनेक्शन पाहिजे ही हाक आहे पुढाऱ्यांना. निमित्त आहे राज्यभरात घेतल्या जाणाऱ्या निवडणुका आणि या निवडणुकाच्या माध्यमातून प्रत्येक गावागावामध्ये पुढारी असतात, याही गावात पुढारी येत असतात आणि पुढाऱ्यांना हा संदेश दिला आहे. गावामध्ये शाळा आहे, विद्यार्थी आहेत, सगळेच लोक आहेत, ह्यांचं जनसंपर्काचं साधन हे मोबाईलच्या माध्यमातून विविध प्रकारचे संवाद साधले जातात, भेटीगाठी होत असतात. मात्र हे सगळं थांबलेलं आहे आणि म्हणून हा बॅनर लक्षवेधी ठरला आहे. मी या गावामध्ये आलो आहे, गावातले सगळे गावकरी आहेत, विद्यार्थी आहेत, ह्याची बातचीत करण्याचा प्रयत्न करतोय. काय सध्या काय समस्या आहे तुम्हाला इथं?
इथं अजिबातच नेटवर्क नाही. नेटवर्कसाठी आम्हाला तर 3 किलोमीटर लांब जावं लागतं. जाताना जाताना इथून जर नेटवर्कमध्ये मुलं जात असतील रात्री 11 वाजता, 10 वाजता, तर वाघ, गौरेडे हे खूप खूप म्हणजे खूपच आहेत.
हां बोला.
प्राणी खूप त्रास होतो मुलांना. एखाद्या आडवा पण येतो गाडीच्या समोर, जर आडवा आला तर मुलं पडण्याचे, ॲक्सिडेंट होण्याचे संबंध सही असते.
आपला सरपंच मॅडम आहेत, अशा गावाला ह्या सगळ्या निर्माण झाल्या आहेत. ग्रामपंचायत कारभार चालवताना काय समस्या निर्माण होत आहेत?
आम्हाला ऑनलाईनची कामं पण खूप म्हणजे असं पेंडिंग आहेत, ती थोडं नादगाव वगैरे ह्या ठिकाणी जाऊन करावी लागतात. आमची डाटा ऑपरेटर पण नादगावलाच आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूप म्हणजे नेटवर्कचा खूप इश्यू होतो. आता आमची मुलंही शाळेत जातात, पण त्यांना ऑनलाईन अभ्यास वगैरे येतो, तो आम्हाला अपडेट करायसाठी एक 3-4 किलोमीटर असं जावं लागतं आणि रस्त्यात खूप म्हणजे अडचणी पण आहेत. एक तर आडगाव आहे आमचं, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचं पण थोडंसं नुकसान होतं आहेच त्या नेटवर्कमुळे.
आहात तुम्ही, काय काम करता आणि कशा समस्या आहेत?
मी ग्रामरोजगार सेवक आहे गावचा आणि शाळा व्यवस्थापनचा अध्यक्ष. हे सगळं काम करत असताना आम्हाला ऑनलाईनची कामं आहे ते होतच नाही, त्यासाठी आम्हाला किमान 4 किलोमीटर जावं लागतं. आता मला जवळजवळ 8 दिवस झाले मी शेतीच्या कामामध्ये असल्यामुळे BDOचा नेहमी फोन येतो आहे की ते काम करत नाही. का काम करणार कसं, पण ते 4 किलोमीटर आम्हाला जावं लागतं. ते तिकडे जात असतानासुद्धा गहू किंवा वाघाची सुद्धा समस्या आहे. ते रात्री जायचं म्हटलं तर खूप भीती वातावरण आहे.
बॅनर जो लागलेला आहे या ठिकाणी आपण पाहिलेला आहे, त्याच्यावर आशय पाहिलेला आहे आपण, कसं बघता या बॅनरकडं?
बॅनर लावला हा कोणी लावला अद्याप आम्हाला काही त्याची कल्पना नाही, पण ज्याने कोणी लावला तो चांगल्यासाठीच लावला आहे, सगळ्या गावात त्याचा फायदा होणार आहे. तो लावत असताना थोडंसं तिने आम्हा सगळ्यांना जर त्याच्या समक्ष घेतला असतं, समंजसपणे घेतला असतं तर ती चांगली गोष्ट झाली असती.
विश्वासात घेतलं असतं तर एक चांगली गोष्ट होती.
आणखीन आम्ही त्यांना खूप सपोर्ट केला असता.
आणखीन सहकार्य केलं.
आता हा सगळा विषय बघताय तुम्ही, सगळ्या समस्या आहेत ह्या इथं मांडलेल्या आहेत. ह्या बॅनरच्या माध्यमातून इथं लोकप्रतिनिधींचे कान उघडण्याचे, डोळे आणि लक्ष घालण्यासंदर्भात ही भूमिका मांडलेली आहे. कसं बघताय भूमिकेकडे? तुम्हाला गावात काय समस्या आहेत?
नाही, समस्या तर भरपूरच आहेत. कारण काय आता ही काळाची गरज आहे. आतापर्यंत कसं होतं, अन्न, वस्त्र, निवारा या तीन मूलभूत गरजा होत्या. आता नेटवर्क आणि नेट हे सुद्धा काळाची गरज आहे.
आतापर्यंत ग्रामपंचायतीचा कारभार चालवत असताना म्हणा किंवा या शिक्षणाच्यामुळं आता ही काळाची गरज झाली ते. बरं, मी काय म्हणतो की जरी भले कुणीही लावला असेल, गावातल्या तरुणांच्या पण काही समस्या आहेत, त्यांनी तो लावला बोर्ड, पण त्यांना मी समर्थन करतो, कारण ही एक काळाची गरज आहे आमची.
तुम्ही समर्थन करताय अशा बोर्डांचं आणि कसं बघताय?
हो, नक्कीच समर्थन करतो. आम्ही तसं मुंबईला असतो, पण आमची मुलं इकडे कधी गावाला यायचं म्हटलं तर नोकरीनिमित्त त्यांना काय काम करायचं म्हटलं तर ते जास्त थांबू शकत नाही ते लोक, कारण त्यांना जावंच लागतं लांब, इथे नेटवर्क मिळत नाही आहे. मग एक दिवस पण ते इथे गावात येऊ शकत नाहीत.
पुढाऱ्यांचे कान टोचले तसं ते अशात सगळं आहे. हा पुढाऱ्यांना एक संदेश दिला गेलेला आहे.
नक्कीच पुढाऱ्यांचा संदेश गेलेलाच आहे, पण आता त्याच्यावर कार्यवाही कशी होते हे बघणं महत्त्वाचं ठरेल.
शेवटी दुसऱ्या कोणाला पुढाऱ्यांना सांगणार ना आम्ही, आमच्या व्यथा आम्ही पुढाऱ्यांना सांगणार, ते तिथपर्यंत पोचायलाच पाहिजे. जे कोणी केलंय ते सुद्धा चांगलं केलंय, योग्य आहे.
नेटची गरजच आहे आम्हाला, ती झालीच पाहिजे. हे कुणी केले?
वेळ आली तर आंदोलन पण करू किंवा बहिष्कार पण टाकू मतदानावर.
हां.
वेळ आली तर आंदोलन करू किंवा बहिष्कार पण टाकू मतदानावर, याबद्दल मी ठाम आहे. आम्ही कसं आता संपूर्ण गाव, 3 गावची ग्रुप ग्रामपंचायत आहे आमची. वेळ आली तर आम्ही बहिष्कार पण टाकू, मग कुठल्याही पक्षाचा असू दे, कारण आम्ही प्रस्ताव देऊन दमलो. जिओला प्रस्ताव दिला, खूप प्रयत्न केले, असं नाही आमदार खासदारांच्या पण पायऱ्या झिजवल्या,
खूप प्रयत्न केले, हो, सगळीकडे खासदारांपर्यंत लेटर देऊन झाली, आमदारांपर्यंत, सगळ्यांना जाऊन, अजून काही त्याच्यावर काय हे नाही.
मंत्र्यांपर्यंत पण पोचलो आम्ही.
पुढे.
बोर्ड कोणी लावलेला आहे तर तो गावच्या तरुणांनीच लावलेला आहे आणि समर्थन देखील गावकरी या सगळ्याचं करतायत. आपल्यासोबत काही इथं मुलं आहेत जी खूप दूरपर्यंत चालत जातात. बाबा, मोबाईल आहे का खिशात? कुठे आहे? हा मोबाईल आता रेंज आहे काय?
हो, नाही नाही, रेंज नाही, रेंज नाही आहे.
जावं लागतं रेंजसाठी.
इथे आम्हाला 3 ते 4 किलोमीटर पण जावं लागतं, म्हणजे नेटवर्कसाठी. कुठलं पण काम असेल किंवा कोणाचं काही काही घडलं असेल आमच्या बाहेर जरी समजा, तर परवाच आमची एक गोष्ट झाली. आमच्याकडे एक मयत झालं माणूस, ते होते मुंबईला आणि आम्हाला 2 दिवसानंतर कळतं त्यांना नेटवर्क नसल्यामुळे, कारण की त्या गावाचे पण ते जास्त राहत नाही राहत, मग इकडे घरी कोण नसतं त्यांच्याकडे. मोबाईलमध्ये नेटवर्क आम्ही दुसरं कोणी सांगेल हे पण नेटवर्क नाही इकडे. 2 दिवसानंतर ते जातात तिकडे, आपलं काय झालं, त्यांचे नातेवाईकांचं काय झालं होतं, ते वारले होते त्याच्यामुळे.
आता पण तुला बघितला बाहेर खूप लांब दूरवर चालत गेला होता, तिकडे रेंज आहे काय?
हो, तिथे रेंज होते.
किती किलोमीटर आहे?
ते 4 किलोमीटरचं आहे, 4, हां, 3.5-4 किलोमीटरला आहे ते.
तुम्हाला फोनला आला किती लांब जावं लागतं?
4 किलोमीटर जावं लागतं. कालच आम्ही गेलो बघा, गाडीवरून पडलो, गव्याने ठोकलं आहे बघा, स्लिप झालेली गाडी आहे, समोर आहे. तर आम्हाला नेटवर्कची गरज आहे आणि जे कोणी लावलं आहे ते चांगल्यासाठीच लावलं आहे, बस.
बॅनर आहे हा गावच्या तरुणांनीच लावलेला आहे. इथं विद्यार्थी आहेत, ह्या विद्यार्थ्यांना देखील मोठी समस्या आहे. पण काय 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 तुला अडचणी काय आहेत? कॉन्टॅक्ट वगैरे होतो का काय?
म्हणजे आम्हाला मॅडम देतात अभ्यास लिहायला, तो मोबाईलवर पाठवतात. त्याच्यामुळे नेट नसल्यामुळे आम्हाला काही लिहिताच नाही येत.
हो, असंच तुझं पण आहे?
हो, सेम.
आम्ही लांबनं इकडे घरी येतो आणि आम्हाला खूप अभ्यास असतो, पण नेटवर्कच्या प्रॉब्लेममुळे आम्हाला अभ्यास करायला भेटत नाही.
त्याच्यामुळे
विद्यार्थ्यांना तिथं अभ्यास करायला भेटत नाही आहे, तर बालवाडीचे शिक्षक आहेत यांना देखील काम करताना अडचणींना सामोरं जावं लागतं आहे, कारण सगळा जो डेटा आहे हा मोबाईलमध्ये एकत्र करावा लागतो आणि तो इंटरनेटशी जोडावा लागतो. यासाठी त्यांना देखील पायपीट करावी लागते. काही किलोमीटर अंतर चालून गेल्यानंतर रेंज येते, तोपर्यंत इथला प्रवास नेटची रेंज मिळेपर्यंत पायीच करावा लागतोय. विद्यार्थ्यांसह सगळ्यांनाच मोठी समस्या इथे निर्माण झालेली आहे. यामुळंच प्रशासनाचं लक्ष वेधण्याबरोबरच लोकप्रतिनिधींनी देखील लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी बॅनर लावलेला आहे. बॅनर कोणी लावलेला आहे? हा गावातल्याच तरुणांनी लावलेला आहे आणि याचं समर्थन इथं गावकरी करताना दिसत आहेत. सध्या तरी इंटरनेटच्या माध्यमातून इंटरनेट गावात नसल्यामुळं हा मुद्दा प्रकर्षानं पुढं आला आहे. लोकप्रतिनिधींना संदेश देणारा आणि लोकप्रतिनिधींनी काम करायला पाहिजे, यामुळं गावात असणारी व्यथा या बॅनरच्या माध्यमातून कोणीतरी बॅनर लावून मांडलेली आहे. Krishnakant Salgaonkar, TV9 Marathi, Talwade, Chiplun, Ratnagiri.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.